वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी तुरीच्या अनेक जाती विकसित केलेल्या आहेत आणि त्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये त्या अनेक भागामध्ये प्रचलित झालेल्या आहेत, प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि या वाणापैकीच एक वाण म्हणजे बीडीएन 711. हा बीडीएन 711 हा वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कोरडवाहूसाठी वाण आहे आणि मध्यम प्रतीची जमीन जरी असली तरी त्यासाठी तिची शिफारस करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना सांगायला आणि त्यांना दाखवायला मला आनंद होतो की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी अनेक तुरीच्या जाती अशा विकसित केलेल्या आहेत की त्यामुळं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये भरभराट आलेली आहे आणि ती भरभराट आणणारे शास्त्रज्ञ माझ्या बाजूला बसलेले आहेत, त्यांनी या जाती विकसित केलेल्या आहेत. ही जी कोरडवाहूची जात आहे पाटील साहेब, बीडीएन 711, आता मोदानी साहेबांचं ऐकलं तुम्ही की त्यांनी 90 एकरमध्ये 430 क्विंटल दुष्काळ असताना सुद्धा तुरीचं उत्पादन घेतलेलं आहे. काय वैशिष्ट्य या तुरीचं?
पण 711 हेच ऑब्जेक्ट ठेवून काढलेली होती की आपण जर पूर्वी जर बघितलं तर 736 किंवा 853 हे जे 175 ते 180 दिवसामध्ये तयार होणारे वाण होते. आणि मराठवाड्याचा जर विचार केला तर जवळपास 80% क्षेत्र हे कोरडवाहू क्षेत्रामध्ये आहे. आणि जमिनीचा जर विचार केला आपण तर समजा बीड असेल किंवा उस्मानाबादचा काही भाग असेल त्याच्यात हलकी तर मध्यम जमीन बी खूप होती. आणि आपण जर पावसाचा जरी विचार केला तरी आपल्याला जो सप्टेंबरचा पाऊस आहे तो हा बिनभरोशाचा झालेला आहे आणि आपल्याला जूनमध्ये पाऊस पडत नाहीये. परिणाम आताही आपण बघितलं की मोदानी सरांची पेरणी ती जवळपास जुलैमध्ये 10 जुलैच्या आसपास पेरणी झालेली आहे. म्हणजे जीच पेरणी त्यांची जूनमध्ये झाली असती तर याच्यामध्ये अजून आपल्याला 2 ते 3 क्विंटलचा याच्यामध्ये आपल्याला निश्चितच उत्पादनामध्ये भर पडली असती.
उत्पादन वाढलं.
आणि हा सगळा विचार करून आपण मग डोळ्यापुढे ऑब्जेक्ट ठेवून आपण 711ची निर्मिती केली 2012-13 साली. आणि सांगण्यास अत्यंत आनंद होईल की 12-13 मध्ये जो दुष्काळ होता तर याच्यामध्ये सुद्धा 711ने जवळपास एकरी 10 ते 12 क्विंटल उत्पादन दिलेलं आहे. त्यावेळेस पण शेतकऱ्यांना जवळपास 13,000 भाव मिळालेला होता. आणि जरी आपल्याला 5 ते 6 क्विंटल मिळालेला असेल एकरी तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला यावर्षी सुद्धा आपल्याला 10 ते 11,000 भाव राहण्याची शक्यता आहे आणि निश्चितच आपल्याला आर्थिक याच्यापासून नफा मिळेल. आणि आपण वाण तयार करत असताना आपल्याकडे असलेल्या पाण्याची उपलब्धता, म्हणजे शेतकऱ्यांकडे असलेली पाण्याची उपलब्धता आणि जमिनीचा प्रकार याच्यानुसार आपण वाण तयार करत असतो. 711चा जर विचार केला तर मध्यम जरी जमीन असेल आणि जर नॉर्मल जर रेनफॉल असेल तरी आपल्याला एकरी जवळपास 6 ते 7 क्विंटल उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. परंतु जर आपल्याकडे समजा भारी जमीन असेल आणि एखादं किंवा दुसरं जर पाणी आपण देऊ शकत असू तर सर आपण त्याच्यासाठी आपण गोदावरी हे वाण 2 वर्षापूर्वी प्रसारित केलेले आहे. आणि गोदावरी वाणाची उत्पादन क्षमता म्हणजे आपणही बघितलं, आपणही त्या ठिकाणी जाऊन आलो की जवळपास एकरी 15 ते 16 क्विंटल उत्पादन या वर्षी मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. जर मागच्या वर्षी जरी आपण बघितलं तर वातावरण सुद्धा एवढं फेवरेबल तुरीच्या दृष्टीने नव्हतं. एक तर पावसाळ्यामध्ये पाऊसमान कमी होता आणि ऑफ सीझन रेन्स हे सुद्धा आपल्याला मागच्या वर्षी अनुभवायला मिळाले की ज्यावेळेस गोदावरी शेंगा अवस्थेत किंवा फुलं ते शेंगा अवस्थेत होते त्यावेळेस आपल्याकडे जवळपास 90 ते 100 mm पाऊस झाला आहे. तरी पण अशा वातावरणामध्ये सुद्धा तग धरून तिने आपल्याला 14 ते 15 क्विंटल उत्पादन दिलेलं.
आता बीडीएन 711 आहे, ही जर इतर तुमचे जे बागायती वाण आहेत त्यापेक्षा कमी दिवसामध्ये तयार होते. किती दिवसात तयार होते?
150 ते 155 दिवसामध्ये तयार होते सर. आणि बाकीचे जे वाहन आहेत, गोदावरी बघितलं तर 165 ते 170 दिवसामध्ये तयार होते आणि 716 असेल तर ती आपली 175 दिवसापर्यंत जाते.
आणि दुसऱ्या जे व्हरायटी आहेत त्या? हां,
मग 736 853 हे सुद्धा वाहन 175 दिवसापर्यंत जातात.
जातात. तर आता आपल्याकडे पाऊस बेभरवशाचा झालेला आहे आणि रिटर्निंग मान्सून म्हणजे पाऊस परत कधी जाईल हे सांगता येत नाही.
हे सांगता येत नाही.
तो जर लवकर गेला तर त्यावेळेस बऱ्याच त्या तुरी ह्या फुलोऱ्यामध्ये असतात, मग त्या फुलगळ होते, उत्पादन कमी होतं. तसं 711मध्ये होतं का?
नाही, 711चं आपण कसं आहे की टार्गेट ठेवून आपण काढलं की जवळपास 90 ते 110 दिवसामध्ये गुंडी अवस्थेत होते. आणि तुरीचं जर बघितलं आपण तर सर्वात संवेदनशील अवस्था जी असेल पाण्याची तर ही कळी अवस्था आहे. म्हणून आपण काय केलेलं होतं की ज्यावेळेस सप्टेंबरचा पाऊस म्हणजे फर्स्ट वीक किंवा ऑगस्टचा लास्ट पाऊस किंवा सप्टेंबरचा विड्रॉलचा पाऊस हा पडल्यानंतर ॲटलिस्ट तुरी आपली गुंडी अवस्थेत असली पाहिजे.
हं, हं,
म्हणजे त्या पावसावरती ती कळी अवस्था, फुल अवस्था आणि शेंगा भरण्याचं प्रमाण म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था त्याची निघून गेली पाहिजे.
हं, हं. हां,
बाकीच्या तुरीला काय होत आहे की त्यावेळेस गुंडी अवस्थाही नसते, कळी अवस्थाही नसते. तर ती ही साधारणतः आपल्याला सप्टेंबरच्या सेकंड फोर्टनाईट किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये येते, त्याच्यामुळे त्याला ताण बसतो. तर 711ला आपल्याला हा ताण बसत नाही.
बर, असं म्हणजे असं म्हटलं तर चालेल का की बदलत्या हवामानाला जुळवून घेणारा वाण आहे हा?
हो, त्यामुळे सर जवळपास 50 ते 60% क्षेत्र ह्या वाणाने आपल्या मराठवाड्यामध्ये काबीज केलेलं आहे. पूर्ण मराठवाड्याचा जर विचार केला
नाही, पण मी मराठवाडाच नाही, इतर भागात सुद्धा तुमची गेली असं कोणते भाग आहे ते?
भागात सुद्धा तर आपल्यामध्ये सर सोलापूरमध्ये जवळपास आपण जर बघितलं सोलापूरमध्ये सुद्धा 60 ते 70% आपली 711 आहे. अहमदनगरचा हा जो ट्रॅक होता हा लाल तुरीसाठी प्रसिद्ध होता, परंतु 711च्या तिथे असलेल्या रिस्पॉन्समध्ये नगरसुद्धा जवळपास अर्ध्याच्या वरती हा 711मध्ये आता आपल्यामध्ये क्षेत्रफळ हा येत आहे त्याच्यामध्ये.
हां, आलेला आहे. हं,
आणि आपण जर बघितलं तर कर्जत आणि जामखेड याचं मागच्या वर्षी आपण पेपरामध्ये जर बघितलं जवळपास 10 ते 20 हजार हेक्टरवरती 711 लागवड झालेली आहे एकाच वर्ष.
हां हां, हलक्या जमिनीत येतं, हलक्या जमिनीत.
हा, आणि आपण जर बघितलं तर सगळ्यात कमी पाऊस त्या ठिकाणी आपल्या कर्जत आणि जामखेडमध्ये पडतो, त्या ठिकाणी सुद्धा तिचा रिस्पॉन्स चांगला येतो, हलक्या जमिनीत येते विषय.
हां, बरोबर. आणि हलक्या जमिनीत विशेष येतं. बरं, आता ही पूर्ण महाराष्ट्रात तर तुमची पोस्ट आहेत, पण बाहेर पण गेली असं ऐकतोय.
सर 711 ही गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. जरी आपण ती मराठवाड्यासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्रासाठी रिकमेंड केली असेल, पण गुजरातमध्ये हा पूर्ण व्हाईट ट्रॅक असल्यामुळे तर गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये 711 प्रसार झालेला आहे.
हां, प्रसार झालेला आहे.
तिथल्या व्हाईस चान्सलर सर आता मागच्या वेळेस आपल्याकडे आले होते, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की त्यांनी फक्त 2 किलो नेलं होतं, परंतु पूर्ण त्याच्यापासून पूर्ण म्हणजे गुजरातमध्ये ते 711 स्प्रेड होते आणि चांगलं उत्पादन देते गुजरातमध्ये.
हां, त्याचं सीड प्रोडक्शन वाढवलं ते. बरं.